गडचिरोलीतील अवैध सुगंधित तंबाखूच्या तस्करीचा मोठा भांडाफोड झालेला आहे. वडसा परिसरात पोलिसांनी तब्बल 8 लाखाहून अधिक किमतीचा तंबाखू जप्त केला. ललित राठी, रवी खटवानी आणि इंद्रकुमार नागदेवे यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अन्न व औषध प्रशासन विभागासह संयुक्तपणे करण्यात आली असून तपास सुरू आहे. 9 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमीदारांकडून खात्रीशीर माहिती मिळाली की देसाईगंज हद्दीत चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित सुगंधित तंबाखूचा पुरवठा होणार आहे. या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने वडसा येथे सापळा रचून तब्बल 8,22,750 रुपये किमतीचा मुद्देमालासह सुगंधित तंबाखू जप्त केला. अन्न व औषध प्रशासन विभाग गडचिरोली यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन देसाईगंज येथे आरोपी ललित गोपालदास राठी, वयवर्ष 41, राहणार अर्जुनी मोरगाव, गोंदिया, रवी मोहनलाल खटवानी व इंद्रकुमार नागदेवे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील सुगंधित तंबाखू तस्करावर न्यूज एक्सप्रेसने सतत लक्ष ठेवलेले आहे. कुरखेडा तालुक्यातील बेळगाव, छत्तीसगड, मध्य प्रदेश मार्गाने तंबाखू आणून रामगड, वैरागड, आरमोरी मार्गे तस्करी करणाऱ्या नईम गुप्ता आवेश या टोपण नावांनी ओळखल्या जाणाऱ्या व्यक्ती अजूनही पोलिसांच्या लक्षाबाहेरून आहे. संपूर्ण तंबाखू आरमोरी तालुक्यातून गडचिरोलीमध्ये आणला जात असून कसनसूर आलापल्ली मार्गे जिल्ह्याच्या दक्षिण भागात वितरित केला जात आहे. News Xpress साठी गडचिरोलीवरून हरेंद्र मडावी यांची बातमी.